शेतकरी बांधवांनो, या ऑगस्ट महिन्यापासून कापूस पिकावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव डोमकळ्याच्या स्वरूपात दिसून येतो. ही डोमकळी नेमकी कशी ओळखावी? पहिल्या अवस्थेतील गुलाबी बोंडअळी फुलांमध्ये शिरते. पाकळ्यांना लाळेद्वारे एकमेकांना जोडून स्वतःला स्वरक्षणासाठी बंद करून घेते. प्रादुर्भावग्रस्त फुले अर्धवट उमललेल्या गुलाबाच्या कळीसारखी दिसतात. अशा कळ्या म्हणजेच डोमकळ्या. गुलाबी बोंडअळी आपल्या उत्पन्नाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करते. चला तर बघूया याच्या व्यवस्थापनासाठी काय उपाययोजना कराव्या. पिकांचे नियमित सर्वेक्षण करावे. फुले लागण्याच्या कालावधीत फुलांचे नंतर हिरव्या बोंडांचे निरीक्षण करावे. लागवडीच्या पंचेचाळीस दिवसानंतर सर्वेक्षणासाठी हेक्टरी पाच कामगंध सापळे लावावेत. सामूहिकरित्या पतंग गोळा करण्यासाठी हेक्टरी वीस सापळे लावावेत. गुलाबी बोंडअळीग्रस्त डोमकळ्या तोडून आतील आळीसह त्या नष्ट करा. पाच टक्के निमुळी अर्क किंवा ॲझेडिरॅक्टिन पंधराशे पी पी एम पन्नास मिली दहा लिटर पाण्यात मिसळून प्रति हेक्टरी फवारणी करावी. टायकोग्रामा टॉयडी बॅटरी या परोपजीवी गांधील माशीनं परोपजीवीग्रस्त एक पॉईंट पाच लाख अंडी प्रति हेक्टर या प्रमाणात पीक पन्नास साठ दिवसाचं झाल्यानंतर दोन वेळा वापरावे. एका सापळ्यावर आठ पतंग सलग तीन दिवस दिसल्यास किंवा दहा फुलांवर अथवा दहा बोंडांवर एक अळी निदर्शनास आल्यास आपल्या पिकानं आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली आहे असं समजावं. आणि यासाठी आपण रासायनिक कीटकनाशकांचा पुढील प्रमाणे वापर करू शकतात. डिसेंबर अखेर हंगाम संपुष्टात आणावा व त्यानंतर फरदड घेऊ नये. अमावस्येच्या दोन दिवस आधी व दोन दिवस नंतर काळोख असल्यामुळे बोंडअळीचा पतंग मोठ्या प्रमाणात मिलन करून अंडी घालतात. या कालावधीत प्रतिबंधात्मक फवारणी केल्यास मोठ्या प्रमाणात अळी व अंड्यांचा नाश होतो आणि यामुळे आपल्याला आपलं नुकसान टाळता येतं.